सर, हा माझा सीव्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
हिंदू धर्म म्हणजे काय हो? सहिष्णू, लोकांचा मार खाणारा असं ज्यांना म्हटलं जातं, अशा समाजाचा किंवा अशा लोकांचा एक समुदाय म्हणजे हिंदू धर्म. मग या हिंदू धर्माची जी श्रद्धास्थानं आहेत, आमचे देव, आमच्या देवी देवता यांच्यावर इतर धर्मीयातले लोक कोणी काही टीका करू शकतं. आता इतर धर्मियांचं सोडा, इतर धर्मियांचा तो गुणधर्म आहे की ते हिंदू धर्मावर टीका करणारच. पण आमच्याच धर्मातले काही बेवडे जे जे सकाळ सकाळी दोन चार पेग मारून, आणि तेही विशेषतः राजकारणातले बेवडे, जाहीर एखाद्या का व्यासपीठावरून आपल्याच देवी देवतांचे वाभाडे काढायला निघतात, त्यांना काय म्हणायचं? तसा हा जो काही पक्ष आहे baramati च्या करामती काकांचा पक्ष, तो पक्ष म्हणजे निवडून येण्याची क्षमता असलेल्या संस्थानिकांना गोळा करून निर्माण केलेली एक बांधलेली मोठ ज्याला आपण म्हणतो. हे सगळे राजकीय लाभापोटी आणि स्वार्थापोटी जमा झालेली जमात आहे सगळी. त्यातलेच एक नाव मोठं उत्तम आणि काय तर आडनाव जानकर, उत्तमतेची जाण असलेला असा हा त्यांचा एक कार्यकर्ता, एक पदाधिकारी आहे राष्ट्रवादी sharad pawar गटाचा. हा माणूस आहे हिंदू, म्हणजे मी तरी गुगल सर्च केल्यानंतर कळलं की हिंदूच आहे म्हणून. मला वाटलं काय बाटला बिटला आहे की काय, तर बाटलेलं नाही, अद्याप हिंदूच आहे. पण हिंदू असताना तो ज्या पद्धतीनं त्याला राजकीय परिप्रेक्ष्यातून टीका करायची कुणावर, तर उदाहरण काय द्यायची, तर हिंदू देवी देवतांची. त्यातही असं एक आराध्य दैवत आहे महाराष्ट्राचं. कुठल्याही ब-, सर सर्वसामान्य माणसाला घ्या, लहान घ्या मुलाला घ्या, त्याला आवडतो तो गणपती बाप्पा.
त्या गणपतीबद्दल हा माणूस किती खालच्या थराला जाऊन बोलतोय. म्हणजे टीका करायची आहे एका राजकीय व्यक्तीवर आणि टीका करण्याचं जे काही कारण शोधायचं आहे, त्याला जर काही उदाहरण द्यायचे आहे, कुठली तरी ठिगळं जोडायची आहेत, तर ती हिंदूंच्या देवी देवतांच्या वरून उदाहरणं द्यायची त्यांना. तुम्ही हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ बघून जर तुमच्या तळपायाची आग मस्तकात गेली नाही ना, तर मग तुम्ही हिंदू शंड आहात, थंड आहात, याच्यावर शिक्कामोर्तब होईल.
साहेबांनी baramati मध्ये दीड दिवसाचा गणपती बसवला होता आणि हा गणपतीची लोकप्रियता एवढी वाढली होती, एवढी वाढली होती की हा गणपती दूध प्यायचा म्हणून महाराष्ट्रभर बोलबाला झाला होता. आणि एक दिवस बातमी आली की हा गणपती दारू प्याला, भ्रष्ट झाला आणि म्हणून साहेबांनी दीड दिवसामध्ये या गणपतीचं विसर्जन केलं.
पाहिलं मित्र, व्हिडिओ पाहिल्यानंतर खरोखरच तळपायाची आग मस्तकात जाते. गणपती दारू पितो, गणपती दूध पितो हे मागे एक दंतकथा आली होती, मुंबईत फार मोठा त्याचा गवगवा वगैरे झाला होता. तर या सगळ्या गोष्टी आता कालबाह्य झालेल्या आहेत. पण गणपती हा आमचा विद्येचा दाता आहे, विद्येची देवता आहे, जी नेहमीच सुबुद्धी देते लोकांना. म्हणजे जो त्याचं भजन पूजन करतो, जो त्याची आराधना करतो, ती अशी एक देवता आहे की आपल्या भक्तांवर निर्व्याज निर्भेळ प्रेम करते. त्या बाप्पापुढे कोणी नतमस्तक होतो. आता या बाप्पाचा महिमा काय सांगायचा, मी काय इथे कुठलं आध्यात्मिक चॅनल चालवत नाही, पण राजकारणाचा जर विचार करायला गेलात तर अजितदादा पवार यांच्यावर टीका करताना sharad pawar गटाचे जे काही लोक आहेत, जे पदाधिकारी आहेत, हा विशेषतः uttamjankar याच्यासारख्या एका सुमार बुद्धीच्या माणसाने जर उदाहरण द्यायचं ठरवलं तर तो काही देऊ शकला असता. पण काय होतं, सकाळी घरातून बाहेर पडल्यावर तो आंटीचा गुत्ता दिसतो, आंटीचा अड्डा, जिथं नवटाक पावशेर मारली की यांना तरतरी येते आणि ही तरतरी त्यांना भाषणं करण्याची स्फूर्ती देऊन जाते. आपण राजकीय भाषण करतोय की आपण कुठल्या तरी गल्लीबोळात एकमेकांचे वाभाडे काढतोय, याचं साधं भानही ज्यांना उरत नाही, एवढा अंमल त्या दारूचा, म्हणजे त्या आंटीच्या गुत्त्यातल्या दारूचा यांच्यावर चढलेला असतो. आणि त्या अंमलापोटी ही दारूची जी नशा असते ना, जी यांच्या सर चढके बोल, त्यातून हे अशी फालतू विधानं करतात. पण राजकारणात राजकारण करायचं आहे, एकमेकांवर टीका करायची आहे म्हणून, काही बोलायचं आहे म्हणून, कुठेतरी चर्चेत राहायचं आहे म्हणून तुम्हाला जे बोलायचं ते बोला, पण हिंदूंचे देवी देवता इतके स्वस्त आहेत का हो? रस्त्यावर पडलेत का? मान्य की आमच्या दे देवी देवतांची मंदिरं रस्तोरस्ती दिसतील तुम्हाला, आमच्या श्रद्धा आहेत, काही श्रद्धाळूंनी ते मंदिरं उभं केलेली आहेत, पण याचा अर्थ असा नाही की आमचे देव, आमच्या देवी, आमच्या देवता या रस्त्यावर पडल्यात की कुणीही त्यांना उठावं आणि म्हणावं तुमचा गणपती दारू पितो. ते आय बसली आय बसली यानंतर जे काही घडलं, जो काही गदारोळ झाला आहे, त्यानंतर आता नवरात्रोत्सव सुरू असताना थेट गणपतीवर घसरणारा हा जो uttamjankar नावाचा जो विदूषक आहे ना, तो सकाळ सकाळी नवटाक पावशेर लावून आल्यासारखा बरळला आहे. आणि तोही sharad pawarांच्या फुटलेल्या आणि फुटून उरलेल्या शिल्लक राहिलेल्या त्या गटाच्या जाहीर व्यासपीठावर. sharad pawar हे तर स्वतःला देवाचे बाप म्हणतात. आता यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही आहे. uttamjankar बोलून गेले, कारण या उत्तमराव जानकरांचा जो काही बाप आहे sharad pawar, तो स्वतःला देवाचा बाप म्हणवतो. ते मागे म्हणालेच होते, साल्यांनो आम्हीच त्यांना घडवलं कारण आम्ही तुमच्या देवाचे बाप आहोत. हे छिन्नी हतोडे वापरून दगडाची मूर्ती घडवली ते आमच्या देवांचे बाप, असे sharad pawar. आणि sharad pawar ज्यांचे बाप आहेत त्या उत्तमराव जानकरांना गणपती हा दारू पितानाच दिसणार. पण या उत्तमराव जानकरला कुठेतरी हिंदू धर्मीयांनी धडा शिकवायला हवा. याला घरातून बाहेर पडणं आणि रस्त्यावर फिरणं मुश्किल करून सोडलं पाहिजे, तरच हे असे जे काही छछोर राजकारणी आहेत ना, जे राजकारणाला महत्त्वाचं समजून आपला धर्म विसरतात, आपल्या आराध्य देवतांना विसरतात आणि आपल्या सगळ्या श्रद्धा त्या आपल्या नकली बापाच्या चरणी वाहून मोकळे होतात, अशा लोकांना धडा शिकवायला हवा. एकंदरच या प्रसंगाबद्दल जो मनात उद्वेग साठला होता त्याला वाट करून दिली आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.